हैदराबादमधील सालारगंज कुटुंबियातील वंशजांपैकी एकाकडून हिबानामा म्हणजेच भेटवस्तू म्हणून संभाजीनगरमधील जालना रोडवरील एक मोठी जागा, कोट्यवधी रुपयांची जागा, ही सध्या 3 एकरांची एवढी जागा आहे, ती खासदार आणि माजी मंत्री संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांच्या चालकाच्या नावावर करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून त्यांची सध्या चौकशी सुरू आहे. परभणीतल्या एका वकिलानं याबद्दल तक्रार दाखल केली होती आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ड्रायव्हर जावेद रसूल शेख याला चौकशीसाठी बोलावून घेतलं. त्याच्या आयकर रिटर्न्स, त्याच्या प्रती, उत्पन्नाचं स्थापित स्रोत आणि त्याच्या नावावर गिफ्ट डीड कोणत्या आधारावर स्वाक्षरी करण्यात आल्या हे स्पष्ट करायला सांगितलंय. संभाजीनगर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ही जमीन आहे, पण भुमरे पिता पुत्रांनी चालकाच्या नावावर ही जमीन खरेदी केल्याचा आरोप तक्रारदार वकील मुहाजिद खान यांनी केला आहे आणि त्यावर विलासबापू भुमरे यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आता तुम्ही म्हटले म्हणून हा विषय मला माहीत झाला. जरी माझा ड्रायव्हर असेल, त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायची, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे PA असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, त्यांनी चोऱ्या केलेल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितल्या? कोणी हाणामारी केसमध्ये गुंततं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? त्यामुळे राजकीय चिंतड उडवण्याचं काम राहतं. आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिबानामा केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंध नाही.
विशेष म्हणजे रक्ताच्या नात्यातील व्यक्तीनं हिबानामा केला तर तो कायदेशीररित्या वैध असतो. मात्र सालारगंज वंशज आणि भुमरे यांचा जो चालक आहे यांचा काहीही संबंध नाही. शिवाय ते इस्लामच्या दोन वेगवेगळ्या पंथातले आहे असं वकील मुहाजेद खान यांनी सांगितलंय. पाहूयात.
आणि त्या जागेसंदर्भात मी स्वतः 2016 पासून ती केस लढत आहे. मी अचानक असं त्या जमिनीवर पाहायला गेलो होतो. काही लोकांना मला सांगितलं तिथं काहीतरी होत आहे. तर तिथं एक माणूस होता, मला सांगितलं की माझं नाव जावेद रसूल आहे आणि मी संदीपान भुमरे साहेबांचा ड्रायव्हर आहे आणि खूप विश्वासू आहे आणि ही जागा साहेबांनी घेतलेली आहे. तुला माहीत आहे का साहेब कोण आहे आणि तू कसं काय, तुझी काय अवकात आहे ही जागा घेण्याची, असं त्याला अरे रावीची भाषा वापरली. आणि मी स्वतः नंतर संदीपान भुमरे साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला तर भुमरे साहेब तर भेटले नाहीत, मग त्यांचा मुलगा मला भेटला. औरंगाबाद जालना रोडवर जी आपलं अमरप्रीत हॉटेलच्या समोर शानूरम्या दर्गा रस्त्यावर खूप मोठी जागा आहे ही, एक 3-4 एकर जागा आहे ती.
किती एकूण एक क्षेत्रफळ?
सालारजंग कुटुंबियांचे वंशज निजामांचे पंतप्रधान होते. हे कुटुंबीय अनेक सदस्य ज्यांनी ही भेटपत्र दिली होती त्यांना त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत आणि हिबानामा कोणत्या आधारावर केला आहे याची माहिती सादर करायला सांगितली आहे. पण हे कुटुंबीय चौकशीसाठी सहकार्य करत नाहीये आणि माहिती लपवत आहे असं आर्थिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे. पण आता हिबानामा म्हणजे नेमकं काय हेही जाणून घेऊयात. हिबानामा हा एक दस्तावेज आहे ज्याच्याद्वारे एखादी व्यक्ती आपली मालमत्ता, दागिने, घर, जमीन दुसऱ्या व्यक्तीला निस्वार्थपणे म्हणजे कोणत्याही आर्थिक देवाणघेवाण न करता भेट देऊ शकते. आर्थिक गुन्हे शाखेनं याबद्दल सांगितलं आहे की आम्ही ड्रायव्हर जावेद रसूल शेख याला चौकशीसाठी बोलावलंय आणि त्यांच्या आयकर रिटर्न प्रती, उत्पन्नाचे स्थापित स्रोत आणि त्यांच्या नावावर बक्षीसपत्र कोणत्या आधारावर तयार करण्यात आलेले आहे याचं स्पष्टीकरणही सांगितलंय. बक्षीसपत्र बनवणारे कुटुंबीय सदस्य आतापर्यंतही हजर झाले नाहीयेत. त्यानंतर विषय येतो तो खासदार संदीपान भुमरे यांचा. तर भुमरे यांनी आपल्या या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं म्हटलंय. या प्रकरणी काहीही माहिती नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. तसेच ही जमीन त्यांच्या चालकाच्या मालकीची आहे. हिबानामा हा एक कायदेशीर दस्तावेज असून तो मालमत्ताविषयक संबंधित आहे. भुमरे यांचा चालक जावेद यांनी सांगितलंय की त्यांनी चौकशीला संपूर्ण सहकार्य केलंय. मागील 12-13 वर्षांपासून ते आपल्या कुटुंबियांसोबत राहतात आणि तसा तपशीलही त्यांनी सादर केलाय. सर्व तपशील सादर केल्यानंतर जमीन त्यांना सालारजंग कुटुंबियांकडून मिळालेली असून त्यांनी सर्व माहिती यंत्रणांना दिली आहे असं देखील भुमरे यांनी म्हटलंय. ही सगळी उत्तरे समोर येतात, पण प्रश्न आहे तो म्हणजे एका ड्रायव्हरच्या नावावर एवढी मोक्याची जागा किंवा कोट्यवधींची जमीन भेटवस्तू म्हणून कोण कसं देऊ शकतं, आणि तेही फक्त एका ओळखीच्या आधारावर. कारण चालक रसूल यांनी सांगितलं आहे की ते फक्त ओळखीचे आहेत म्हणून, आणि तक्रारदार ॲडव्होकेट मुहाजिद खान यांनी सांगितलं आहे की ते इस्लामाच्या दोन वेगवेगळ्या पंथांचे आहे, म्हणजे रक्ताचं नातं नाही आहे, म्हणून फक्त खासदार आणि आमदारांच्या ड्रायव्हरलाच ही जमीन भेट म्हणून कशी दिली जाऊ शकते असाही प्रश्न उपस्थित होतोय. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा MCN news.